हा बोल ना सच्या, बोल ना. काय, कुठं जायचंय? गोवा जाऊ ना मग. गोवा कधी जायचंय? परवा? अरे परवा कशाला, उद्याच निघू ना. तू त्याचे टेन्शन न घेऊ, मी सगळ्या घरी सेटिंग लावतो एकदम बरोबर, कोणाला सांगायचं नाही. 4-5 दिवस फुल एन्जॉय. पैशाची तर काही शिकव, पैसा पाणी भरपूर आहे आपल्याकडे आता. हा 7-8 दिवस आहे ना, यायचंच नाही घरी. घरी काय सांगायचं मी सांगतो ना बरोबर. पण अजून कोण कोण आहे आपल्या बरोबर? बर, ते पण आहे का दलभद्री? बरं राहू दे. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. पण कोणाला सांगू नको बरं का, बायकोला जर कळालं ना भाऊ <laughs> बिगर पाण्याची होईल आपली. हा बरं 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 ठीक, टेन्शन नको घेऊ. मी हे फोन बंद करतो, ते परत म्हणते रात्रीचे 11 वाजले कोणा सांग बोलतोय. हा हा ठेव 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 ठेव. ऐकला पण मी बंद व्हायला मजा येणार होता.
असं काय गोव्याला जायचं काय? बघतेच मी कशी जाते ते. जा आता गोव्याला.
बापरे, काय झालं तोंडाला? अरे बापरे, अरे मला गोव्याला जायचं, काय झालं?
तोंड सुजलं? अरे कसं काय सुजलं? बहुतेक रात्री बायकोनं बोलणं ऐकलं काय ना भो.
असं काय गोव्याला जायचं काय?
तिचाच हा प्रकार दिसतो हा. तिनंच तोंड सुजवलं काय ना भो माझं. आता कसं गोव्याला जाऊ, अवघड आहे. सच्याला जर कळवलं ना भो बायकोने याला हाणलं रात्री, तर लय चव जाईल माझी. काय सांगू त्याला?
त्याला सांगतो भाऊ, रात्री मधमाशा चावल्या. रात्री कसं काय मधमाशा चावतील? सांगतो भाऊ, काहीतरी चावलं. पण माझा गोवा आता घरीच राहतो का काय? सचा, सचा, अरे ते रात्री ना तोंडाला काहीतरी चावलं भाऊ, लय लय तोंड सुजलं माझं. माझं काय जमणार नाही भाऊ यायला. तुम्ही वाटलं तर जाऊन या. आपण पुढच्या वेळेस नक्की जाऊ बरं का. माझं काय जमणार नाही भाऊ यावेळेस, माझं लय तोंड सुजेले. माझं गोवा घरीच राहिलं.
No, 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 no.